हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण अर्धवर्तुळ अर्धगोल काढायला शिकलो, म्हणजे सेमी सर्कल काढायला शिकलो होतो. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोल काढायला शिकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडलं तर लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे जे नवीन व्हिडिओ आपले येणार आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि जर तुम्हाला ह्याच्या मागचे व्हिडिओ म्हणजे आपण बिंदू कसा काढला, रेषा कशा काढल्या, स्टेप बिंदू कसा काढला, लाईन्स कशा काढल्या, हे जर पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवर व्हिजिट करा, त्यांचे देखील व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेले आहेत. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये गोल कसा काढायचा आहे ते पाहायचं आहे. तर बघा, मागच्या भागामध्ये आपण हाफ सर्कल शिकलो होतो. त्यासाठी आपण काय केलं होतं, अशा रेषा काढून घेतल्या होत्या आणि असा आपण अर्ध गोल काढला होता. आता आपल्याला हा जो अर्ध गोल आहे तो पुढे कंटिन्यू करायचा आहे, म्हणजे हा गोल तयार होईल. तर सुरुवातीला तुम्हाला जर गोल काढायला प्रॉब्लेम येत असेल तर काय करायचं आहे, अशी चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि चाळणीचा असा शेप घेऊन आपल्याला गोल काढायचा आहे आणि त्याला आपल्याला गिरवायचं आहे. सुरुवातीला आपल्याला अशीच प्रॅक्टिस करायची आहे. ज्या प्रा- ज्याप्रमाणे आपण बघा सुरुवातीला अंक किंवा अक्षर शिकत असताना जसं आपण गिरवतो तसंच आपल्याला ह्या गोलाला आपल्याला गिरवायचं आहे. जास्त फास्ट पण नाही घ्यायचंय आणि खूप स्लो पण नाही घ्यायचंय, एकसारखी रांगोळी पडली पाहिजे. तर हे जे आपण वर्तुळाला गिरवतो आहे हे जवळपास आपल्याला पंधरा ते वीस वेळा गिरवायचं आहे. बघा, याने काय होणार आहे, आपल्या हाताला सराव होणार आहे वर्तुळ काढण्याचा. जोपर्यंत हे जे आपण गिरवत आहोत तर ह्याचा बघा इथे अशी कडा यायला पाहिजे. तर बघा इथं अशी कड कडा येते, बघा ही रिंग येते, अशी रिंग येईपर्यंत आपल्याला त्याला गिरवायचंय. म्हणजे जवळपास आपल्याला पंधरा वेळा तरी आपल्याला कमीत कमी हे असं गिरवायचं आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला गोल काढायची प्रॅक्टिस करायची आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला हा गोल आपल्याला अशा पद्धतीने काढता येईल तर त्यानंतर प्रॅक्टिस कशी करायची ते आता आपण पाहूया. तर ह्या पद्धतीनेच आपल्याला असा गोल काढायचा आहे.
जसं मी क्लासमध्ये असताना जशी प्रॅक्टिस केली होती तसंच मी तुम्हाला इथे सांगत आहे. त्यामध्ये मी कुठलंही काही ट्रिक वगैरे माझ्याकडे ठेवत नाही आहे. सगळं तुम्हाला जेवढं मला माहिती आहे तेवढे मी तुम्हाला पुरेपूर शिकवायचा प्रयत्न करत आहे. त्यामध्ये काही चूक होत असेल तर त्याबद्दल थोडं सॉरी, पण मी इथे पूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहे. पण तरी तुम्हाला काही इम्प्रूव्हमेंट ह्याच्यामध्ये करावीशी वाटली क्लासमध्ये तर नक्की सांगा कमेंट करून. तर बघा, असं आपण वर्तुळ काढलं आहे. आता ह्याच्याच पुढे आपल्याला अशी लाईन काढून घ्यायची आहे, एक गाईडलाईन काढून घ्यायची आहे. आणि आता या लाईनला रेफरन्स करून आपल्याला ह्या उंचीचेच आपल्याला हा जो आपण गोल काढला आहे ह्या साईजचेच आपल्याला इथे गोल काढायचे आहेत. तर असे आपल्याला इथे हे गोल काढायचे आहेत.
मच्छी सगळे स्वच्छ धुवून सगळे असं काळ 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 बघू आता तुझ्या हातात किती हा जरे यश
तर असेच आपल्याला इथे सगळे गोल काढायचे आहेत.
चांगली मच्छी आहे, नवीन मच्छी आणली आहे.
हे बघा,
चांगलं भावाला
तर असेच आपल्याला इथे प्रॅक्टिस करायची आहे वर्तुळाची.
लावून.
तर इथे बघा, आता मी दुसऱ्या एका पद्धतीने इथे गोलाची प्रॅक्टिस करत आहे. तर इथे बघा, आता मी दुसऱ्या एका पद्धतीने इथे गोलाची प्रॅक्टिस करत आहे.
तर हे बघा, अशी शृंखला टाईप मी इथे प्रॅक्टिस केलेली आहे इथे. आता बघा आपण इथे पुढे दुसऱ्या पद्धतीने प्रॅक्टिस करूया सर्कल काढण्याची. तर ह्याचा वापर आपण बॉर्डर रांगोळीमध्ये सुद्धा करू शकतो. असे सर्कल काढायचे आणि त्याला मध्ये तुम्ही तुरे किंवा स्टेप लाईन देऊ शकता, तर ती बॉर्डर रांगोळी तयार होईल. तर इथे आपल्याला सर्कलचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे, प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून आपण जेव्हा गालीचा काढणार आहोत तर त्यात तुम्हाला ते इझिली काढता येईल. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी इथे सर्कल काढले आहे आणि दोन सर्कलच्या मध्ये मी इथे स्टेप लाईन काढत आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही तुरेसुद्धा काढू शकता किंवा दुसरे डिझाईनसुद्धा इथे काढू शकता. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गोपद्म काढायला शिकणार आहोत, तेव्हा पुढचा व्हिडिओ बघ पाहायला मिस करू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth. Bye bye.